आगामी ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर निवडणूक अधिकारी तथा प्रशासक सौरभ राव यांच्या सूचनेनुसार उपायुक्त निवडणूक उमेश बिरारी यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिका निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रभागनिहाय नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची पूर्वतयारी आढावा बैठक आज पालिकेच्या नागरी संशोधन केंद्र येथे पार पडली. या बैठकीला उपायुक्त मुख्यालय जीजी गोदेपुरे, सहाय्यक आयुक्त निवडणूक बाळू पिचड यांच्यासह प्रभाग समितीनिहाय नियुक्त करण्यात आलेले निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीच्या निवडणूक निर्णय अधिकारी उपजिल्हाधिकारी शारदा पोवार, वर्तकनगर प्रभाग समितीच्या सत्वशिला शिंदे, लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समितीचे सर्जेराव म्हस्के पाटील, वागळे प्रभाग समितीच्या वृषाली पाटील, नौपाडा कोपरी प्रभाग समितीच्या प्रज्ञा सावंत, उथळसर प्रभाग समितीच्या उर्मिला पाटील, कळवा प्रभाग समितीच्या अश्विनी पाटील, मुंब्रा प्रभाग समितीचे गोपीनाथ ठोंबरे आणि अविनाश कोष्टी, दिवा प्रभाग समितीचे सुनील शिंदे, वीरसिंग वसावे यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. बैठकीत नामांकन, छाननी, निवडणूक चिन्ह वाटप, अपात्रता, कायदा आणि सुव्यवस्था, आदर्श आचारसंहिता, खर्चाचं निरीक्षण, माध्यम प्रामाणिकीकरण आणि सनियंत्रण समिती, मतमोजणी आणि निकाल जाहीर करणं इत्यादी बाबींशी संबंधित ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये करायच्या कार्यवाहीबाबत संगणकीय सादरीकरण करण्यात आलं. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ही मुक्त, निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. तसंच निवडणूक शांततापूर्ण वातावरणात पार पाडण्याच्या सूचना सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना उपायुक्त उमेश बिरारी यांनी बैठकीत दिल्या.